तोच फक्त ग्राउंडच्या मध्ये उभं राहील, बाकीच्यांनी सर्वांनी बाजूला उभं राहायचंय. मध्ये मध्ये कोणीही जाणार नाही याची सर्वांना विनंती आहे. ग्राउंड मधले ज्या खुर्च्या आहेत त्या प्लीज बाजूला करून घ्या. कोचची फक्त एकच खुर्ची राहू द्या, बाकी सर्व खुर्च्या काढून घ्या. हे दारे खुर्च्या काढून घ्या सर्व.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कल्याण युवा मोर्चा स्वानंदजी भोजे सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. या ठिकाणी आपल्या वैकुंठदादा पाटील मित्र मंडळाच्या
मैदान क्रमांक 3 वर मैदानचा जो सामना होता सुवर्ण गणेश दिवेआगर प्रतिज्ञा बांधण, यामध्ये प्रतिज्ञा बांधण संघ उपस्थित असल्यामुळे दिवेआगर संघाला पुढे.
सन्माननीय हसुरामजी खरत, सन्माननीय हसुरामजी खरत ठाकूर, हसुरामजी ठाकूर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत होत आहे. आमच्या नियोजन कमिटीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत केलं जात आहे. सचिनजी यांना विनंती करतोय त्यांनी त्यांचं हार्दिक स्वागत करावं. पेण रहिवासी मंडळ आणि या कबड्डीची नांदी पनवेलपर्यंत नेणारा आमचा वर्गमित्र मच्छिंद्र पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय. विनंती करतोय कृपया त्यांचा सन्मान आपण करायचा आहे. मच्छिंद्र पाटील आपल्याला विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मच्छिंद्रनाथ पाटील आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कृपया ग्राउंड नंबर 6 चा सामना संपल्यानंतर आपल्या सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, एकालाही आतमध्ये घेऊ नका. राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी उपस्थित दिलीप धुमाळ आणि सदानंद धुमाळ यांचं या ठिकाणी आगमन झालंय. समस्त या ठिकाणी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन साठी या ठिकाणी चाचणीच्या निमित्तानं त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी मनापासून त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतोय, कृपया आपण या ठिकाणी येऊन आपलं आम्हा या ठिकाणी येऊन आपण उपस्थित केलं त्याबद्दल राष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे.
सदानंदजी धुमाळ यांना देखील विनंती आहे, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यायचं आहे. अजित साल्वे यांना विनंती, कृपया आपण आपला सन्मान त्यांना प्रदान करायचा आहे. तमाम कबड्डी रसिकांच्या वतीनं येणाऱ्या या सर्व मंडळींचं ज्यांच्या त्यांच्या काळामध्ये ज्यांनी या कबड्डीला एक वेगळ्या प्रकारची उभारी दिली आणि त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचा खेळ करून.
चालूचा सामना संपल्यानंतर पुढील सामना होणार आहे मरीदेवी धेरंड श्रीरामगड. यानंतर होणारे सामने जय हनुमान धेरंड वर्सवाई वाशिपे, जय हनुमान धेरंड वर्सवाई वाशिपे, ज्ञानेश्वर कोळवे नवतरुण कारावी आपण तयारीत राहायचं आहे. ज्ञानेश्वर कोळवे नवतरुण कारावी, जय हनुमान धेरंड वर्सवाई वाशिपे आपण तयारीत राहायचं आहे, आपल्याला मैदान देण्यात येईल.